Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तीव्र आंदोलन आज रोजी करण्यात आले. खासदार संजय राऊत यांनी महिलांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या माजी लोकप्रिय आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे व कार्यसम्राट आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन करून संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारून परिसरात घोषणांनी दणाणून टाकला. त्याप्रसंगी शिवसेना चोपडाच्या वतीने तीव्र निषेध केला. कृषी उत्पन्न बाजार समिती नरेंद्र पाटील, सभापती चोपडा विकास भाऊ पाटील, उपनगराध्यक्ष चोपडा प्रताप अण्णा पाटील, उपसरपंच आडगाव शिवराज पाटील, विजय पाटील, रावसाहेब पाटील आदी शिवसैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
काळीमा फासणारे असे संजय राऊत यांच्या चोपडा तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय राऊत यांच्या पोस्टरला जोडे मार आंदोलन चोपडा तालुका शिवसेनेच्या वतीने केले. तसेच आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब यांचेही त्यांनी थोडंसं आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल आणि शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांना यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल या संजय राऊतचे आम्ही चोपडा तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. तसेच चोपडा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार यांच्या वतीनेही आणि जळगाव जिल्ह्याच्या वतीनेही आम्ही या संजय राऊतचा निषेध व्यक्त करीत आहोत.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.